धाणकी शहरात मागील काही दिवसांपासून गुप्तधन काढण्याचं प्रमाण वाढलं होतं अशातच अक्षय तृतीच्या मुहूर्तावर काही लोक गुप्तधन काढत आहेत अशी माहिती बिटरगाव पोलिसांना मिळाली ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी बातमीची खात्री करून गणेश मामिलावाड यांच्या शेतात छापा टाकला जीवन गोविंद जाधव राहणार टेंभूरदरा संतोष हरिसिंग राठोड राहणार बाळदी अभिजित गणेश मामिलवाड राहणार ढाणकी सर्वजित कानबा गंगनपाड राहणार ढाणकी पंडित विश्वनाथ राठोड राहणार चिल्ली यांना ताब्यात आहे त्यांच्याकडून पाच मोबाईल तीन मोटरसायकल डीप सर्च मेटल डिटेक्टर चाकू असा एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय दत्ता कुसाराम यांच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टीम तयार केली आहे आणि त्या लोकांचा शोध घेतला त्या लोकांचा शोध घेतला असता महागाव शहरातील गणेश मामिलवाड यांचे शेतात काही लोक फिरताना आढळून लो आले ते लोक मंत्र म्हणत होते आणि का हातातील कोणत्या तरी साधनाने जमिनीखाली जमिनीखाली वस्तूंचा शोध घेत होते त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेराव करून पकडलं ताब्यात घेतलं ताब्यात घेतलं असता त्यांनी त्यांचं नाव जीवन गोविंद जाधव राणार टेंपुरतारा संतोष हरिसिंग राठोड राणार बाळदी अभिजित गणेश मामेळवार राणार धानकी सर्वजित कांबा गंगनपाळ राणार धानकी पंडित विश्वनाथ राठोड अशी नावं सा त्यांनी स्वतःची नावं सांगितली त्यांच्याकडून पाच मोबाईल तीन मोटरसायकल व जेमे गुप्तधनाचा शोध घेण्यासाठी वापरण्यात येणारं डीप सर्च मेटल डिटेक्टर अशा वस्तू सापडल्या त्यांच्याकडे एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला त्यांच्याकडे सपोर विचारपूस केली असता त्याच्यातील एका व्यक्तीने गुप्तधन सिद्ध करून देतो असे सांगून गुप्तधन शोधण्यासाठी यांनी सगळ्यांनी मिळून टोळी बनवली होती व ते मामिनवाडा याच्या शेतात गुप्तधनाचा शोध घेत होते त्याच्यामुळे त्यांना अटक करून पेटोगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी हजार चोवीस महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अपरिप्रता व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम कलम तीन दोन व कलम तीन तीन प्रमाणे गुन्हा दाखल